श्री swamisamarth. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या दत्त जयंतीचा सप्ताह हा चालू आहे आणि ज्याही कोणत्या भाविक भक्तांना श्री दत्त जयंतीनिमित्त gurucharitra parayan करू शकत नसतील आणि काही समस्या असतील त्यांनी रोज आपल्या घरामध्ये श्री गुरुचरित्र अवतरणिका ऐकल्यास किंवा श्रवण केल्यास किंवा वाचल्यास त्यांना दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. श्री गुरुचरित्र अवतरणिका. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रय चरणारविंदाभ्यां नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रथमाध्यायी मंगलाचरण, मुख्य देवतांचे स्मरण, श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्ताप्रती झाले. विद्याध्यायांते ब्रह्मोत्पाती चारी युगांचे भाव कथिती श्री गुरु सेवा दीपकाप्रती घडली असे कथियेले. नामधारका अमर ज्या संगामा श्री गुरु नेती आपुले धामा. अंबरीश दुर्वास यांचा महिमा तृतीयोध्यायी कथेला. तृतीयोध्यायी अनुसुया प्रती छळावया त्रयमूर्ती येती परितीयेचे पुत्र होती स्तनपान करीती आनंदे. पंचमी श्री दत्तात्रय घरी स्वये अवतार त्रिपीठापुरी. पंचमी श्री दत्तात्रय घरी स्वये अवतार पीठापुरी. श्रीपाद श्री वल्लभ रामधारी तीर्थयात्रेसी जाहले. सहाव्यात लिंग घेऊन रावण झाला गोकर्ण. विघ्नेश्वर विघ्न घेऊन स्थापना करी केली तयाची. गोकर्ण महिमा असंख्यात राया प्रती गौतम सांगत. चांडाळी उद्धरली अकस्मात. सातव्या अध्यायी वर्णिले. माता पुत्र जीव देत होती तया प्रती श्री गुरु कथा सांगतो. शनी प्रदोष व्रत देती ज्ञान करीती अष्टमी. नवमाध्यायी रजका प्रती कृपाळू गुरु राज्य करीती दर्शन देऊ म्हणती पुरती गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिला भक्त ब्राह्मण तस्करी वदितो श्री गुरु येऊन ब्राह्मणाला प्राणदान देते दशमाध्यायत. माधव ब्राह्मण करंजपुरी अंबा नामे त्यांची नारी. नरसिंह सरस्वती त्यांची उदरी एकादशी अवतरले. द्वादशाध्यायी मातेप्रती ज्ञान कथुनी पुत्र देती काशी क्षेत्री संन्यास घेती यात्रा करीती उत्तरेची. माता पित्या ते करंजपुरी भेटूनी येती गोदातीरी कुक्षी व्यथेचा विप्रावरी कृपा करीती त्रयोदशी. क्रूर यवनाते करुणी शासन साय देवास वरदान देती श्री गुरु कृपा करुण चौदाव्या अध्यायी. पंचविद्या श्री गुरुमूर्ती तीर्थे सांगती शिष्याप्रती यात्रे दौडूनी गुप्त होती वैजनाथी श्री गुरु. षोडशी ब्राह्मण श्री गुरु भक्त कथुनी दिदली ज्ञानशक्ती श्री गुरु आले भिल्लवडीत भुवनेश्वरी सन्निध. भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जिव्हा छेदुनी करी अर्पण त्यास श्री गुरुने विद्या देऊन धन्य केला सप्तदशी. घेवडा उपटून दारिद्र्याचा कुंभ दिदला हेमाचा वर्णिला प्रताप श्री गुरूंचा अष्टादशाध्यायात. औदुंबराचे करुणी वर्णन योगी नेस देऊनी वरदान गाणगापुरास आपण एकूण विशेष गुरु गेले. स्त्रियेचा संबंध दवळून पुत्र दिधले तिथला दोन एक मरता कथिती ज्ञान सिद्ध रूपे विसाव्यात. तेची कथा एक विशी प्रेत आणिले औदुंबराशी श्री गुरु येऊनी तेथे निशी पुत्र उठवित कृपाळू. भिक्षा दारिद्र्यात घरी येती त्यांच्या वंध्या महिषी होती तीस करुण दुग्धवती बावीसाव्यात वर दिदला. तेविसाव्यात श्री गुरुस राजा नेई गाणगापुरास.
तेथे उद्धरिली राक्षस त्रिविक्रमा करी श्री गुरु भेटो जाते त्रिविक्रमा दाविती विश्वरूप महिमा विप्र लागे श्री गुरु पादपद्या चोवीसाव्यात वर देती. म्लेच्छना पुढे वेद म्हणते विप्रते त्रिविक्रमा छळती त्याला घेऊन सांगते गुरुपाशी आला पंचविशी. सव्वीसाव्यात तया ब्राह्मण श्री गुरु सांगती वेदरचना त्यागा त्यागा म्हणती वाद कल्पना परिते उन्मत्त नायकती सत्ताविषयी आणून पतिता विप्रासी वेदवध करिता कुंठित करुणे शापग्रस्ता ब्राह्मण राक्षस त्या केले. अष्टाविसी तया पतित धर्मा धर्माधर्म सांगोनी तत्कथा पुनरुपी देऊनी पतिस्तावता गृहा प्रतिदवडिला. एकोणत्रिशी भस्म प्रभाव त्रिविक्रमा कथिती गुरुराव राक्षसा उद्धरी वामदेवा इतिहास तयांचा त्रिशाध्यायी पती मरता तयाची स्त्री करी बहु आकांता तीस श्री गुरु नाना कथुनी शांत पाहती. एक तिसाव्या तेची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सह सहगमन प्रकार बोधिता ते स्त्रिये ते जगद्गुरु सहगमनी निगता सती श्री गुरुस झाली नमस्कार येते आशीर्वाद देऊन तिसा पती बत्तीसाव्यात उठविला. तेहतीसाव्यात रुद्राक्ष धारण कथा कुक्कुट मर्कट दोघे जण वैश्य वैश्येचे कथन कथिती राया ते पराशर रुद्राध्याय महिमा वर्णन चौतीसाव्यात निरूपण राजपुत्र केला संजीवन नारद भेटले राया ते. पंचत्रिशा प्रसंगात कच देवांनी कथा वर्तत अनेक सोमवार व्रत सीमंतीच्या प्रसंगे. छत्तीशी ब्रह्मनिष्ठ ब्राह्मण स्त्रियेने केले परान्न भोजन कंटाळून धरिसी श्री गुरुचरण त्याला कर्म मार्ग सांगती. सप्तत्रिशी नाना धर्म विप्रा सांगोनी ब्रह्मकर्म प्रसन्न होऊनी वर उत्तम देती श्री गुरुदयाते. अष्टत्रिशी भास्कर ब्राह्मण तिघा पुरते आणिले अन्न जेविले बहुब्राह्मण अनेक गावचे शूद्रादी. सोमनाथांची गंगा युवती साठ वर्षांची वंद्या होती तीस दिदली पुत्र संतती. एकोणचाळीसाव्या अध्यायी नरहरी करिवी शुष्क काष्टा अर्चवुनी दवडिले त्यांच्या कुष्ठा शबर कथा शिष्य वरिष्ठा चाळीसाव्यात सांगती. एकेचाळीसी सायंदेवा हस्ते घेऊ श्रीदेवा ईश्वर पार्वती संवाद बरवा काशी यात्रा निरूपण. पुत्र कलत्रेशी सायदेव येऊनी करीती श्री गुरुस्तव त्याला कथिती यात्रा भाव वरही देती बेचाळीसी. त्रेचाळीसी अनंत व्रत धर्मराया कृष्ण सांगत तेची कथा सायदेवा प्रथा सांगून व्रत करीती. चव्वेचाळीस तंतुकार भक्तासी श्रीप श्रीपर्वत वंदुनी शरणेशी शिवरात्री पुण्यकथा त्यासी विमर्शन राजाला कथी येली. पंचेचाळीशी कुष्टी ब्राह्मण आला तुळजापुराहून त्याला करुणे संगमिस्थान कुष्ठ नासुनी ज्ञान देती. कल्लेश्वर हिप्परगे ग्रामासे श्री गुरु भेटती नरहरी कवीस आपला शिष्य करीती त्यास. सेहेचाळीसाव्या अध्यायी सत्तेचाळीसावी दिवाळी सण श्री गुरुशी आमंत्रित सात जन तितुकी रूपे धरुणी आपण गेले मठही राहिले. अठ्ठेचाळीसावी शूद्र तेती त्यांचा जोंधळा कापून टाकती शतगुणे पिकवून पुढती आनंदविले तयाते. एकोणपंचाशती श्री गुरुमूर्ती अमरजा संघ महात्म कथिती स्नान करून दवडती कुष्ठ देवाजी रत्नाबाईचे मेछांचा फूट.
मेछांचा स्फोटक दौडिती, भक्तिस्तव त्यांचे नगारा जाती. पुढे श्री पर्वती भेटो म्हणती पन्नासावे अध्यायी. एकावन्न बावन्नात गुरुमूर्ती देखुन्या क्षिती पाप प्रवृत्ती उपद्रविती नानायती म्हणून गुप्त रूपे राहावे. ऐसा करून निर्धार शिष्यादी सांगती गुरुवया. आजी आम्ही जाऊ पर्वतावर श्री मल्लुक श्री मल्लिकार्जुन यात्रेशी. ऐसे ऐकून भक्तजन मनी होती अति उद्विग्न, शोक करीती आक्रंदोन श्री गुरु चरणी लोळती. इतके पाहुणे श्री गुरुमूर्ती वरद हस्ते तया कुरवाळीती. भक्त भोजने धरा आसक्ती मठादे मठधामी राहुनिया. ऐसे बोधुनी शिष्याशी श्री गुरु गेले कर्दळी वनासी. नाविक मुखे सांगुनी गोष्टीसी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंत कथा परमपवित्र, त्यातील बावन्न अध्याय मात्र प्रस्तुत कथिले तुझ लागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथिले अवतरणेका. श्री गुरु गेले वाटती लोका, परी श्री गुरु गुप्त असती गाणगापुरी. कलियुगी अधर्म पावले वृद्धी, म्हणून श्री गुरु गुप्त झाले. भक्तजनाला ऐसे पाहिले तैसे भेटती अद्यापि. श्री गुरुदेव दत्तार्पणस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.